भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सर, आपला परिचय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मिलिंद अशोक मोरे, शहर उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी कायदा आघाडी, नाशिक महानगर.
सर, आपण आज प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. प्रभाग 18कडे आपण कोणत्या दृष्टीने बघता?
निश्चितच आज माझ्या प्रभागाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो त्याच्याबद्दलचा जास्तीत जास्त विकास कसा होईल या संदर्भात माझा प्रयत्न राहणार आहे. आणि आज मी माझ्या प्रचाराचा जो शुभारंभ केलेला आहे, तर त्या अनुषंगाने माझं सर्व मतदार बंधू भगिनींना एक विनंती आहे का ज्या पद्धतीने पक्षाने किंवा जनतेने मला जर एक संधी दिली तर त्या संधीचं नक्कीच सोनं करेल आणि इथल्या प्रभागातील जे काही प्रलंबित मागील काही प्रश्न असतील, जसे की मार्केट आहे किंवा पाण्याचा प्रश्न आहे किंवा पोलीस चौकीच्या संदर्भातील, आम्ही अंकित पोलीस चौकीच्या संदर्भातील जे निवेदन CP साहेबांना दिलं होतं, हे प्रश्न आहेत. हे माझे सर्वात जास्त मेन विजनचे प्रश्न असतील आणि ते मी सोडवण्यासाठी कायम तत्पर राहील.
आज आपण बघतोय या ठिकाणी रस्त्यावर भाजी मार्केट भरलेलं आहे. त्यामुळे अर्थातच सुरक्षेचा प्रश्न आणि रोजंदारीचाही प्रश्न या ठिकाणी समोर येतोय. तुम्ही या प्रश्नाकडे कसे बघता?
नक्कीच आता भाजी मार्केट हा यांनासाठी एक विशिष्ट जागा ही सर्वात पहिल्यांदा तो उपलब्ध करून देणे हे शासनाचंही कर्तव्य आहे आणि महानगरपालिकेचं देखील कर्तव्य आहे. प्लस त्याचप्रमाणे बघायला गेलं तर यांचाही रोजगार त्या पद्धतीने त्याच्यावर चालतो आहे. तर हा एक कुठंतरी समतोल साधून समतोल शासनाने यांची एक तरतूद करावी अशी मी माझ्याकडनं मागणी करणार आहे.
तुम्ही नागरिकांना काय आवाहन करा?
माझी प्रभाग 18मधील सर्व नागरिकांना विनंती आहे व मी त्यांना एक आवाहन करतो की यंदाच्या येणाऱ्या महानगरपालिकेतनं मी 18 अ मधूनची सेवा करण्याची एक चांगल्या पद्धतीने संधी उपलब्ध करून द्यावी.